नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संस्थापक Gavhane Career Academy, Rajgurunagar, Pune. आपण आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीचे स्पेशल सामान्य ज्ञान या घटकावरील महत्त्वाचे नव्हे तर अतिमहत्त्वाचे 50 प्रश्न पाहणार आहोत की जे 50 प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये 100% येणार आहेत, तुमच्या पेपरमध्ये ते दिसणार आहेत. स्क्रीनवरती तुमचा पहिला प्रश्न आलेला आहे. पहिला प्रश्न असा आहे की कोतवालाची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला आहे? म्हणजे आपल्याला पोलीस भरतीला पंचायत राज या घटकातील हा प्रश्न आहे. प्रश्न पुन्हा एकदा वाचतोय की कोतवालाची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला आहे किंवा कोणास आहे? पर्याय आपल्याकडे 4 आहेत, ग्रामसेवक, तहसीलदार, गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी. आणि यातलं योग्य पर्याय जो आहे तो आहे तहसीलदार. म्हणजेच कोतवालाची नेमणूक करण्याचा अधिकार तहसीलदार यांना आहे, लक्षात ठेवा. स्क्रीनवरती प्रश्न क्रमांक 2 तुमच्या आहे पहा. प्रश्न क्रमांक 2 वाचतोय, महाराष्ट्राचे NSG या धर्तीवर स्थापन झालेलं सुरक्षा दल कोणतं? NSG म्हणजे काय तर नॅशनल सिक्युरिटी गार्ड हे केंद्र शासनाचं सुरक्षा दल आहे. मग याच धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये कोणतं दल आहे तर महाराष्ट्रामध्ये दल आहे फोर्स 1. लक्षात ठेवा, NSGच्या धर्तीवरती महाराष्ट्राचं दल कोणतं आहे, सुरक्षा दल कोणतं आहे तर ते आहे फोर्स 1. स्क्रीनवरती अतिशय महत्त्वाचा प्रश्न क्रमांक 3 तुमच्या स्क्रीनवरती दिसतोय पहा. भारताच्या परकीय गुप्तचर संस्थेचं नाव काय? म्हणजे भारताच्या ज्या गुप्तचर संस्था आहेत त्यामध्ये जी आपली परकीय गुप्तचर संस्था आहे त्या संस्थेचं आपल्याला या प्रश्नामध्ये नाव विचारलेलं आहे आणि त्याचं उत्तर आहे रॉ. रॉ म्हणजे रिसर्च अँड अनालिसिस विंग. मग तुम्हाला परीक्षेमध्ये रॉचा फुल फॉर्म सुद्धा विचारू शकतात, त्यामुळे लक्षात ठेवा रिसर्च अँड अनालिसिस विंग. स्क्रीनवरती प्रश्न क्रमांक 4, पॉलीग्राफ हे यंत्र कशाशी संबंधित आहे? खरं तर हे पॉलीग्राफ हे जे यंत्र आहे हे आपल्या महाराष्ट्र शासनाच्या पोलीस दलामध्ये वापरलं जातं. मग हे पॉलीग्राफ हे जे यंत्र आहे ते कशासाठी वापरलं जातं तर एखादा आरोपी, एखादा व्यक्ती खरं बोलतोय की खोटं बोलतोय हे ओळखण्याचं जर असेल तर पोलीस दलाकडे पॉलीग्राफ नावाचं यंत्र आहे. त्यामुळं याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, खोटे बोलणे ओळखणे. म्हणजे खरं की खोटं बोलतो हे ओळखण्यासाठी पॉलीग्राफ हे यंत्र वापरलं जातं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5वा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. बऱ्याचदा हा प्रश्न विचारलेला आहे, या भरतीत सुद्धा हा प्रश्न विचारण्याची 100% चान्सेस आहे. प्रश्न असा आहे, कवच 2023 म्हणजे नक्की काय आहे? कवच 2023 पहा, पर्याय 4 आपल्याकडे जरी असले तरी आपला योग्य पर्याय जो आहे तो पर्याय क्रमांक अ आहे, सायबर सुरक्षा आणि सायबर क्राईम हाताळण्यासाठी राष्ट्रीय स्तरावरील हे एक हॅकॅथॉन आहे. काय आहे? हॅकॅथॉन आहे. लक्षात ठेवा, कवच 2023 म्हणजे काय आहे तर सायबर सुरक्षा आणि सायबर क्राईम हाताळण्यासाठी राष्ट्रीय स्तरावरील हे एक हॅकॅथॉन आहे, लक्षात ठेवा.
प्रश्न क्रमांक 6 तुमच्या स्क्रीनवरती दिसतोय. प्रश्न क्रमांक 6 वाचतोय, जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष पालकमंत्री असतात. म्हणजे याच प्रश्नामध्ये अजून एक प्रश्न तयार झाला की जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष कोण असतात, तर जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष हे पालकमंत्री असतात. हा सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग उपाध्यक्ष विभागीय आयुक्त असतात. पहा, दुसरा प्रश्न याच प्रश्नात तयार झाला की जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष कोण आहेत? पालकमंत्री आहेत. उपाध्यक्ष कोण आहेत? विभागीय आयुक्त आहेत. तर मग सचिव कोण आहेत हा आपला प्रश्न आहे. मग तुम्हाला सचिव देतील, उपाध्यक्ष विचारतील, किंवा सचिव देतील, अध्यक्ष विचारतील, किंवा डायरेक्टली प्रश्न विचारतील अध्यक्ष कोण? पालकमंत्री. उपाध्यक्ष कोण? विभागीय आयुक्त. तर जिल्हा नियोजन समितीचे सचिव कोण आहेत हा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 जिल्हाधिकारी. लक्षात ठेवा, जिल्हा नियोजन समितीचे सचिव जिल्हाधिकारी असतात. प्रश्न क्रमांक 7 तुमच्या स्क्रीनवरती पहा. लॉर्ड रिपन, इतिहासाचा प्रश्न आहे. लॉर्ड रिपनचा ठराव ज्याला भारताच्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा मॅग्ना कार्टा असं म्हणतात. मग असाही तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारताच्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा मॅग्ना कार्टा कोणाला संबोधलं जातं? तर तेव्हा त्याचं उत्तर असेल लॉर्ड रिपन यांना संबोधलं जातं. मग या प्रश्नामध्ये प्रश्न आहे की हा जो ठराव आहे मॅग्ना कार्टा असं म्हणतात, हे कोणत्या वर्षी संमत झाला? हा जो ठराव झाला लॉर्ड रिपन यांना मॅग्ना कार्टा म्हणायचं, तर हा ठराव कोणत्या वर्षी संमत झालेला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 1935. उत्तर योग्य पहा, सॉरी 1982, 1882 हे त्याचं योग्य उत्तर आहे. पर्याय क्रमांक 3 1882 हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 8वा तुमच्या स्क्रीनवरती पहा. खालीलपैकी कोणती शिफारस बलवंतराय मेहता समिती 1957 केली नाही? अनेक शिफारसी आहेत, त्याच्यामध्ये 4 शिफारसी दिल्यात, त्या ॲक्च्युअली त्यांनी केलेल्या आहेत आणि अशी एक शिफारस त्यामध्ये आहे का ती शिफारस केलेली नाही. तर पहा कोणती शिफारस केलेली नाहीये, तर जिल्हा परिषद प्रत्यक्ष निवडणूक आलेल्या प्रतिनिधीसह स्थापना करावी ही शिफारस मात्र बलवंतराय मेहता समितीने केलेली नव्हती. मग राहिलेली त्रिस्तरीय पंचायत राज, जिल्हाधिकारी जिल्हा परिषद अध्यक्ष असावेत, पंचायत समिती ही कार्यकारी संस्था असावी, या तीनही शिफारसी बलवंतराय मेहता समितीनं 1957 साली केल्या होत्या. त्यातली फक्त जिल्हा परिषद प्रत्यक्ष निवडणूक आलेल्या प्रतिनिधीसह स्थापन करावी हा जो पर्याय आहे हा पर्याय बलवंतराय मेहता समितीनं शिफारस केलेला नाही. प्रश्न क्रमांक 9 तुमच्या स्क्रीनवरती आहे पहा. आराम हराम है हे घोषवाक्य कोणी दिलं? आपल्या आपल्या स्वातंत्र्याच्या कालावधीमध्ये स्वातंत्र्य मिळवत असताना अनेक वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या घोषणा दिल्या होत्या किंवा घोषवाक्य दिली होती. त्यामधलं आराम हराम हे घोषवाक्य कोणी दिलं होतं? तर हे घोषवाक्य दिलं होतं पंडित नेहरू यांनी. कोणी दिलं होतं? पंडित नेहरू. आराम हराम हे घोषवाक्य लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 10 तुमच्या स्क्रीनवरती अतिशय महत्वाचा, खालीलपैकी कोणत्या शहरात महानगरपालिका नाही? पहा, खालीलपैकी चार शहरं दिलेली आहेत. उल्हासनगर आहे, परभणी आहे, मालेगाव आहे आणि हिंगोली पण आहे. तर या कोणत्या शहरामध्ये महानगरपालिका नाहीये? मला असं वाटतं उल्हासनगरमध्ये महानगरपालिका आहे, परभणी सुद्धा महानगरपालिका आहे, मालेगावला सुद्धा महानगरपालिका आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 असेल, यामध्ये महानगरपालिका नाहीये. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे की हिंगोली शहरामध्ये महानगरपालिका नाही, पर्याय क्रमांक 4. त्यानंतर पुढचा प्रश्न अतिशय महत्वाचा तुमच्या स्क्रीनवरती, नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय कोठे आहे? ही जी नवी मुंबई आहे, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर असे दोन मुंबईचे भाग पडलेले आहेत. आता मुंबई शहर तुम्हाला माहिती आहे, पण मुंबई उपनगर म्हणजेच नवी मुंबई. या महापालिकेचं मुख्यालय कोठे आहे? तर या महापालिकेचं मुख्यालय जे आहे तर ते वाशी या ठिकाणी आहे. पहा, बघा, नेहमी लक्षात ठेवा. आता अनेक लोकांचं कन्फ्युजन असं होतं की नवी मुंबई महानगरपालिकेची जर इमारत पाहिली तर ती इमारत आहे पनवेल हद्दीमध्ये, परंतु या महानगरपालिकेचं मुख्यालय जर असेल तर ते वाशीमध्ये आहे. त्यामुळे आपण पनवेल हे उत्तर न देता आपण वाशी हे उत्तर दिलं पाहिजे, लक्षात ठेवा. पुनश्च एकदा, मुंबई महानगरपालिकेचं मुख्यालय कुठे आहे? तर वाशी या ठिकाणी आहे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, हे छोटे छोटे प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीमध्ये 100% विचारले जाणार आहेत. त्यामुळे तुमचा या प्रश्नाच्या सरावातनं एकही मार्क जाणार नाही याची 100% खात्री दिली जाईल. पहा, 22 मार्च 1920, 12 नंबरचा प्रश्न आहे. 22 मार्च 1920 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली पहिली अस्पृश्य परिषद कोठे झाली? पहा, 22 मार्च 1920 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली पहिली अस्पृश्य परिषद कोठे झाली? कोल्हापूर, रत्नागिरी, पुणे की नागपूर? प्रश्न क्रमांक 12. पहा, उत्तर आहे कोल्हापूर. कुठे झाली ही परिषद? कोल्हापूर या ठिकाणी ही परिषद झालेली आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 13 तुमच्या स्क्रीनवरती दिसतोय. पहा, नगरपाल अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. हा अनेकदा याच्यापूर्वी सुद्धा पोलीस भरतीला प्रश्न विचारला गेलेला आहे आणि यात सुद्धा मी पुन्हा एकदा हा प्रश्न तुमच्या डोळ्यासमोर आणलेला आहे की नगरपाल हे पद ब्रिटिश काळापासून कोणत्या शहरांमध्ये निर्माण केलं गेलं? पहा, नगरपाल हे पद ब्रिटिश काळापासून कोणत्या शहरांमध्ये निर्माण केलं गेलं? मुंबई, कोलकाता, दोन्ही का यापैकी नाही? पहा, मुंबई, कोलकाता, 1 व 2 की यापैकी नाही? तर पर्याय क्रमांक आपलं 3 आहे, 1 व 2. म्हणजे ब्रिटिश काळापासून नगरपाल हे पद मुंबई आणि कोलकाता या दोन्ही शहरात निर्माण केलं गेलं होतं, म्हणून पर्याय क्रमांक 3 1 व 2 हे उत्तर आपलं बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 14, चुकीची जोडी ओळखा. चुकीची जोडी ओळखायची. असहकार चळवळ 1920, सविनय कायदेभंग चळवळ 1930, स्वराज्य पक्षाची स्थापना 1923 आणि चलेजाव चळवळ 1935. 14 नंबरचा प्रश्न आहे पहा, कोणती अयोग्य जोडी आहे? तर अयोग्य जोडी आपली चलेजाव चळवळ 1935 ही या सालात झालेलं नाही. बाकी असहकार चळवळ 1920 बरोबर आहे, सविनय कायदेभंग चळवळ 1930 बरोबर आहे, स्वराज्य पक्षाची स्थापना 1923 हे सुद्धा बरोबर आहे. मग चुकीची जोडी कोणती आहे? चलेजाव चळवळ 1935. प्रश्न क्रमांक 15 तुमच्या स्क्रीनवरती, कोणत्या वर्षी गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यातून मुक्त झाला? बरोबर, कोणत्या वर्षी गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यातून मुक्त झाला? 1961ला, 47ला, 51ला की 71ला? तर त्याचं पर्याय क्रमांक अ हे उत्तर आहे, 1961ला गोवा हा पोर्तुगीजांच्या ताब्यातून मुक्त झालेला आहे. प्रश्न क्रमांक 16 तुमच्या स्क्रीनवरती, हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेच्या सेवा विभागाचे प्रमुख कोण होते? पहा, सचिंद्रनाथ सन्याल, राजेंद्र लाहिरी, अशफाक उल्ला खान की चंद्रशेखर आझाद? प्रश्न क्रमांक 16 आणि योग्य उत्तर आहे Chandrashekhar Azad. Hindustan socialist republican association या संघटनेच्या सेवा विभागाचे प्रमुख कोण होते? चंद्रशेखर आझाद हे होते. प्रश्न क्रमांक 17 तुमच्या स्क्रीनवरती, टिंबटिंब यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिला. स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? तर हा ग्रंथ लिहिलेला आहे ताराबाई शिंदे. ताराबाई शिंदे यांनी कोणता ग्रंथ लिहिला? स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ ताराबाई शिंदे यांनी लिहिलेला आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 18 स्क्रीनवरती, भारतीय वृत्तपत्राच्या इतिहासाचा अग्रदूत कोणाला संबोधतात? भारतीय वृत्तपत्राच्या इतिहासाचा अग्रदूत कोणाला म्हणतात, संबोधतात, असा प्रश्न आहे. पर्याय 4 आहेत तुमच्याकडे. आता योग्य पर्याय उत्तर आहे जेम्स हिकी. पर्याय क्रमांक 1च त्याचं उत्तर आहे जेम्स हिकी यांना भारतीय वृत्तपत्राच्या इतिहासाचा अग्रदूत असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 19 तुमच्या स्क्रीनवरती पहा, इंग्रजांनी जहांगीर बादशाहकडून कोणत्या ठिकाणी वखार स्थापना करण्याची परवानगी मिळवली? इंग्रजांनी जहांगीर बादशाहकडून कोणत्या ठिकाणी वखार स्थापना करण्याची परवानगी मिळवली? तर उत्तर आहे, पहिली त्यांची इंग्रजांची जी काही वखार स्थापन झाली ती सुरत होतं, त्याच्यामुळे उत्तर आहे सुरत, पर्याय क्रमांक ड.
ठीक आहे. प्रश्न क्रमांक 20, विद्यापीठ कायदा कोणत्या कमिशनच्या शिफारशीवर आधारित आहेत? विद्यापीठ कायदा कोणत्या कमिशनच्या शिफारशीवर आधारित आहे? प्रश्न क्रमांक 20 आणि त्याचं उत्तर आहे रॅली कमिशन. उत्तर काय आहे? Rally commission. विद्यापीठ कायदा कोणत्या कमिशनच्या शिफारशीवर आहे? तर तो रॅली कमिशनच्या शिफारशीवर आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक आपला आहे 21, the problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला? The problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला? तर the problem of rupee हा ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला आहे. त्यामुळं तुमचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजे ड हा ऑप्शन तुम्ही निवडला पाहिजे. The problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ठीक आहे. आता प्रश्न क्रमांक 22 कडे जाऊयात आपण. प्रश्न क्रमांक 22 पहा, सत्यशोधक समाजाचे मुखपत्र म्हणून कोणते वृत्तपत्र ओळखले जाते? सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली होती? महात्मा फुले यांनी केली होती. आणि यांचं मुखपत्र म्हणून कोणतं वृत्तपत्र ओळखलं जात होतं? तर त्याचं उत्तर आहे दीनबंधू. कोणतं उत्तर आहे? दीनबंधू. <clears throat> चला प्रश्न क्रमांक 23, डॉक्टर भाऊ दाजी लाड हे कशाचे पुरस्कर्ते होते? डॉक्टर भाऊ दाजी लाड कशाचे पुरस्कर्ते होते? तर ते पुरस्कर्ते होते विधवांचा पुनर्विवाह करणे याचे पुरस्कर्ते होते. आणि यांनी विधवांचा पुनर्विवाह करण्यासाठी आपल्या समाजामध्ये मोलाचं योगदान दिलेलं आहे. डॉक्टर भाऊ दाजी लाड कशाचे पुरस्कर्ते होते? पर्याय क्रमांक 3, विधवा पुनर्विवाह. चला प्रश्न क्रमांक 24, घटक राज्यातील आणीबाणी ही भारतीय राज्यघटनेतील कलम टिंबटिंब अनुसार जाहीर करता येते. घटक राज्यामध्ये जर आणीबाणी तुम्हाला लावायची असेल, जाहीर करायची असेल तर राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार ही जाहीर करता येते? तर त्याचं कलम आहे 356. कलम 356 घटक राज्यातील आणीबाणी जाहीर करायची असेल तर तुम्हाला कलम 356 राज्यघटनेतील वापरता येतं, त्याचनुसार ती तुम्हाला जाहीर करता येते, लक्षात ठेवा. 44व्या घटना दुरुस्तीने कोणत्या हक्काचं निरसन करण्यात आलं? 44वी घटना दुरुस्ती प्रश्न क्रमांक 25, तर संपत्तीच्या हक्काचं निरसन करण्यात आलं. संपत्तीचा हक्क काढून घेण्यात आला, त्याचं निरसन करण्यात आलं, 44वी घटना दुरुस्ती. प्रश्न क्रमांक 27 पहा तुमच्या स्क्रीनवरती आहे. प्रश्न क्रमांक 27, धर्म, वंश, जन्मस्थान, लिंग, जात यांच्या आधारे नागरिकांमध्ये कसलाही भेदभाव केला जाणार नाही हे तत्व राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात सांगण्यात आलेली आहे? वंश, धर्म, जन्मस्थान, लिंग, जात, एक राज्य ही तत्व, राज्य यामध्ये कुठलाही भेदभाव करायचा नाही, असं राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये, परिशिष्टामध्ये सांगण्यात आलेलं आहे? तर ते आहे अनुच्छेद क्रमांक 15. कोणता अनुच्छेद आहे? 15 हा अनुच्छेद आहे. प्रश्न क्रमांक 28 स्क्रीनवरती आहे पहा. खालीलपैकी कोणती न्यायाधीशांची नियुक्ती आणि बदली करण्याची प्रणाली सिस्टम आहे? <clears throat> कोणत्या सिस्टमचा वापर न्यायाधीशांची नियुक्ती करणं किंवा न्यायाधीशांची बदली करणं हे करण्यासाठी आपल्याला कोणत्या प्रणालीचा, कोणत्या इलेक्ट्रॉनिक प्रणालीचा, सिस्टमचा वापर करण्यात येतो? प्रश्न क्रमांक 28 आहे आणि पर्याय क्रमांक 1 आहे, म्हणजे अ आहे, कॉलेजियम प्रणाली. कोणती प्रणाली? कॉलेजियम प्रणाली हे त्याचं योग्य उत्तर आहे. 29, कमाल नफा मिळवणे हा टिंबटिंब अर्थव्यवस्थेतील उत्पादकांचा मुख्य हेतू असतो. अर्थशास्त्रावरचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 29. कमाल नफा मिळवणे हा टिंबटिंब अर्थव्यवस्थेतील उत्पादकांचा मुख्य हेतू असतो. तर ती अर्थव्यवस्था आहे भांडवलशाही अर्थव्यवस्था, की ज्या ठिकाणी व्यवसायाला प्राधान्य दिलं जातं, उत्पादकांना प्राधान्य दिलं जातं, जास्तीत जास्त नफा मिळवणे हाच उद्देश असतो. तर ही अर्थव्यवस्था आहे भांडवलशाही अर्थव्यवस्था. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 30 कडे वळूयात आपण. केंद्रीय यंत्रणा ईडी चे पूर्ण नाव काय? आता बघा, सगळ्यांनाच भीती वाटते आणि ईडीच्या भीतीनं सगळे वेगवेगळ्या पक्षांमध्ये आपलं पलायन करतायत. आणि मग आता ही ईडी की ज्यांना पहाटे सुद्धा धडकी भरते याचं नाव घेतल्यानंतर, त्या ईडीचा फुलफॉर्म काय आहे? तर ईडीचा फुलफॉर्म आहे इन्फोर्समेंट डिरेक्टरेट. इन्फोर्समेंट डिरेक्टरेट हा त्याचा फुलफॉर्म आहे, लक्षात ठेवा, ईडी, इन्फोर्समेंट डिरेक्टरेट. ठीक आहे, 31 नंबरचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती. डॉट्स ही उपचार पद्धती कशाच्या संबंधित आहे? आता डॉट्स ही एक उपचार आहे, म्हणजे एका रोगावरती उपचार निघालेला आहे आणि ते रोग आहेत आपल्याकडे 4. तर डॉट्स ही जी उपचार पद्धती आहे तर ती क्षयरोगावरची आहे. कशाची आहे? क्षयरोग, म्हणजे आपण त्याला टीबी म्हणतो. टीबी काय म्हणतो? टीबी. एका टीबी झालेल्या व्यक्तीला डॉट्स नावाची उपचार पद्धती ही दिली जाते. डॉट्सच्या गोळ्या असतात, लक्षात ठेवा. 32 नंबरचा प्रश्न आहे पहा. वडाच्या पारंब्या टिंबटिंब प्रकारच्या मुळाचे उदाहरण आहे. वडाला पारंब्या असतात, त्या पारंब्या जमिनीमध्ये जातात, त्या जमिनीमध्ये आपलं स्वतःचं मूळ म्हणून काम करत असतात. तर ह्या कोणत्या प्रकारच्या मुळाचं उदाहरण आहे? तर ते आहे अंतरिक्ष मूळ. कोणतं मूळ आहे? अंतरिक्ष मूळ, लक्षात ठेवा.
33 नंबरचा प्रश्न पहा, स्वाईन फ्लू हा रोग कोणत्या रोगजंतूंमुळे होतो? स्वाईन फ्लू, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे फ्लू आहेत. बर्ड फ्लू होता, स्वाईन फ्लू होता, अजून वेगवेगळ्या प्रकारचे फ्लू आपल्या भारतामध्ये आले किंवा परदेशातून भारतात आले, महाराष्ट्रात आले. तर स्वाईन फ्लू सुद्धा हा एक फ्लू होता, ताप होता. तर स्वाईन फ्लू हा रोग कोणत्या रोगजंतूंमुळे होतो? तर त्याचं H1N1. कोणत्या रोगजंतूंमुळे? H1N1. 33 नंबरचा. आता 34 नंबरचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती पहा, बायोगॅसमध्ये मुख्य घटक कोणता आहे? बायोगॅस, 34 नंबरचा प्रश्न आणि तुमचं योग्य उत्तर आहे मिथेन. बायोगॅसमध्ये काय असतं सगळ्यात जास्त? मिथेन. मुख्य घटक हा बायोगॅसमध्ये मिथेन आहे. प्रश्न क्रमांक 35, अग्नि 3 ह्या क्षेपणास्त्राचा पल्ला किती आहे? अग्नि 3 हे आपलं क्षेपणास्त्र आहे आणि या क्षेपणास्त्राचा पल्ला किती आहे? तर त्याचा पल्ला आहे 3500 kilometre. Wow, very nice. 3500 kilometre. अग्नि 3, 3 हा शब्द खूप महत्वाचा आहे. अग्नि 1 आहे, अग्नि 2 आहे, अग्नि 3 पण आहे. तर अग्नि 3 हे जे क्षेपणास्त्र आहे तर त्याचा पल्ला किती आहे? 3500 किलोमीटर. 36 नंबरचा प्रश्न, त्रिमिती 3D cinema चष्म्याचे पहिला <clears throat> या कोणत्या चष्म्याने पाहिला जातो? 3D त्रिमिती चित्रपट म्हणजे आपल्याकडे 2D आहे, 3D आहे. तर 3D जर तुम्हाला पिक्चर पाहायचा असेल तर तो कोणता चष्मा घालून 3D चित्रपट पाहिला जातो? तर तो चष्मा आहे पोलोराईड. कोणता चष्मा वापरला जातो? पोलोराईड. लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही कधी जर पिक्चर पाहायला गेले आणि 3Dचं जर तिकीट काढलं तर तुम्हाला पोलोराईड चष्मा हा घातल्याशिवाय तो पिक्चर पाहता येणार नाही. त्याच्यामुळे आपलं बजेट पाहूनच 3D picture पाहायला जावा, नाहीतर बजेट कमी असायचं आणि 3Dचं तिकीट असायचं आणि फायनली तुम्हाला चष्म्यालाच पैसे नसायचे, असंही होऊ शकतं. त्यामुळे अंदाज घ्या खिशाचा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 37, खालीलपैकी टिंबटिंब ही संगणकीय भाषा नाही, हा प्रश्न आहे. म्हणजे राहिलेल्या 3 ह्या संगणकाच्या भाषा आहेत आणि एकच ही फक्त संगणकाची भाषा नाहीये आणि ती जी भाषा आहे ती म्हणजे MMS. म्हणजे MMS ही संगणकाची भाषा नाही. COBOL, Java, C+, Oracle ह्या सगळ्या संगणकाच्या भाषा आहेत. तर अयोग्य उत्तर आहे MMS. 38 नंबरचा प्रश्न, गोसी खुर्द धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? गोसी खुर्द हे धरण भंडारा जिल्ह्यामध्ये आहे. कुठे आहे? भंडारा जिल्ह्यामध्ये आहे. <clears throat> 39 नंबरचा प्रश्न, सन 2011 या जनगणनेनुसार महाराष्ट्र साक्षरतेचा दर काय आहे? म्हणजे आपली जी जनगणना झाली 2011ला, तर त्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचा साक्षरतेचा दर काय होता? तर महाराष्ट्राचा साक्षरतेचा दर आहे 82.9%. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 82.9% आपला 2011च्या जनगणनेनुसार साक्षरतेचा दर आहे. 40 नंबरचा प्रश्न, प्रिन्स ऑफ वेल्स हे संग्रहालय कोठे आहे? प्रिन्स ऑफ वेल्स हे संग्रहालय मुंबई या ठिकाणी आहे. लक्षात ठेवा, जिल्हा विशेष, मुंबई जिल्हा विशेषला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये हा प्रश्न येऊ शकतो. अतिशय महत्त्वाचं संग्रहालय आहे आणि ते मुंबईमध्ये आहे, प्रिन्स ऑफ वेल्स. 41 नंबरचा प्रश्न पहा तुमच्या स्क्रीनवरती दिसतोय. टिंबटिंब वयोगटातील लोकांचा समावेश कार्यकारी लोकसंख्येमध्ये होतो. पहा, कोणती लोकसंख्या आहे, कोणता वयोगट आहे की ज्यांचा समावेश हा कार्यकारी लोकसंख्येत होतो? तर तो गट आहे 15 ते 59 वय. 15 वय ते 59 वयाचा जो गट आहे त्यांचा कार्यकारी लोकसंख्येमध्ये समावेश होतो. पुढचा प्रश्न 42 नंबरचा, जगप्रसिद्ध सुएझ कालवा है ना, सुएझ कालवा कोणत्या देशामधून जातो? सांगा उत्तर. तुम्ही उत्तर कमेंट सुद्धा करू शकता. चला पटपट, जगप्रसिद्ध सुएझ कालवा कोणत्या देशामधून जातो? तर तो कालवा इजिप्त देशामध्ये आहे, लक्षात ठेवा. सुएझ कालवा कोणत्या देशातून जातो? इजिप्त. प्रश्न क्रमांक 43, मुस्लिम धर्मीयांचे पवित्र ठिकाण मक्का हे कोणत्या देशामध्ये आहे? मक्काच्या अनेक आपल्या भारतामधून सुद्धा मक्काला लोक जाणारी आहेत आणि मुस्लिम धर्मीयांचं हे पवित्र ठिकाण मानलं जातं आणि यासाठी महाराष्ट्र शासन विशेष फंड सुद्धा या मुस्लिम लोकांना देतं मक्काला जाण्यासाठी. तर ते आहे सौदी अरेबिया. सौदी अरेबिया मुस्लिम धर्मियांचं पवित्र ठिकाण मक्का ते कुठे आहे, कोणत्या देशात आहे? तर ते सौदी अरेबिया या देशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 44, फिनलँड या देशाची राजधानी कोणती? देश आणि राजधान्या महत्वाच्या पाठ करून ठेवा, राज्य आणि राजधान्या महत्वाच्या पाठ करून ठेवा. यावरती तुम्हाला देश राजधानी, राज्य राजधानी किंवा देश आणि त्याचं चलन यावरती सुद्धा प्रश्न विचारू शकतात. हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. आणि फिनलँड या देशाची राजधानी आहे हेलसिंकी. फिनलँडची राजधानी कोणती आहे? हेलसिंकी. प्रश्न क्रमांक 45 तुमच्या स्क्रीनवरती, मानवी लोकसंख्या प्रामुख्याने टिंबटिंब वंशात विभागलेली आहे. मानवी लोकसंख्या कोणत्या वंशामध्ये जास्तीत जास्त विभागलेली आहे? प्रश्न क्रमांक 45 आणि कमेंटमध्ये उत्तर द्या. उत्तर आहे त्याचं 3 वंशांमध्ये विभागलेली आहे. मानवी लोकसंख्या ही 3 वंशात विभागलेली आहे.
प्रश्न क्रमांक 46, 46 नंबरच्या प्रश्नाकडे आलोय मी. भारतात कोणत्या राज्यात झाडांच्या मुळांचे नैसर्गिक पूल आहेत? म्हणजे जे झाडांची मुळं आहेत त्याचाच पूल म्हणून वापर केला जातो, असे हे भारतामध्ये घडतंय. तर भारतातल्या कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हे मेघालय या राज्यामध्ये आहे. जी झाडांची मुळं आहेत त्याचाच वापर नैसर्गिक पूल म्हणून तयार केला जातो. प्रश्न क्रमांक 47, भाववाढीमुळे पैशाचे मूल्य काय होतं? वाढतं, घटतं, थोडंसं वाढतं, थोडं कमी होतं का यापैकी काहीच होत नाही? भाववाढ झाल्यामुळं आपल्या पैशाचं मूल्य हे 47 नंबरचा प्रश्न आहे आणि हे घटतं. भाववाढ झाल्यामुळं पैशाचं मूल्य घटतं म्हणजे कमी होतं. लक्षात ठेवा, भाववाढ चांगली नाही. 48 नंबरचा प्रश्न, एल निनो हा उबदार पाण्याचा समुद्र प्रवाह वाहणाऱ्या देशांचा किनारा आहे. म्हणजे एल निनो हा उबदार पाण्याचा प्रवाह असणारा समुद्र आहे आणि हा कोणकोणत्या देशांचा किनारा आहे किंवा कोणत्या देशाचा किनारा आहे हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. आणि हा किनारा कोणाचा आहे? पेरू या देशाचा किनारा आहे. कोणत्या? पेरू. चला, 49 नंबरचा प्रश्न, जूनच्या अयनदिनी ध्रुव सूर्यासमोर असतो. 21 जूनच्या अयनदिनी टिंबटिंब ध्रुव सूर्यासमोर असतो. तर त्याचं उत्तर आहे उत्तर ध्रुव सूर्यासमोर असतो. आणि आजच्या आपल्या या व्हिडिओतला शेवटचा प्रश्न, 50 नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते राज्य सेवन सिस्टरचा भाग नाही? म्हणजे काही राज्य सेवन सिस्टरचा भाग आहेत तर काही राज्य, एक राज्य असे का ते सेवन सिस्टरचा भाग नाही, तर ते राज्य कोणतं आहे? तर ते राज्य आहे सिक्कीम. जर तुम्हाला हे माझे 50 प्रश्न आवडले असतील, जर तुम्हाला हे 50 प्रश्न पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे वाटत असतील तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि प्रश्न वाचल्यानंतर लगेच उत्तर द्यायला मात्र विसरू नका. कमेंटमध्ये तुम्ही उत्तर तुमचं देऊ शकता आणि आमच्या चॅनलला, आमच्या या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा.